निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर आता कारवाई सुरू झालेली आहे. यानुसार धुळे जिल्ह्यामध्ये एका लाभार्थीला मिळालेले 7500 रुपये सरकारच्या तिजोरीत पुन्हा जमा करण्यात आले. ladki bahin yojna कार्यान्वित करण्यात आली तेव्हा विविध निकष निश्चित करण्यात आले होते, परंतु निवडणूक जवळ आल्यानं सरसकट सर्व अर्ज स्वीकारण्यात आले आणि महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी या योजनेचा आढावा घेतल्यावर अर्जांची पडताळणी करण्याची घोषणा महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. धुळ्यामध्ये एका महिलेनं सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीमध्ये आढळल्यानं या महिलेकडून पैसे परत घेण्यात आले आहे. लाडकी बहीण जिला 7500 रुपये मिळालेले होते मागच्या काही महिन्यांचे, प्रत्येक महिन्याचे 1500 रुपये या हिशोबाने, मात्र ती लाडकी बहीण निकषात बसत नाही, त्याच्यामुळे तिचे हे पैसे परत घेतल्याची माहिती समोर येते आहे. तर निवडणुकीच्या आधी घोषणा झालेली होती या योजनेची, त्याच्यानुसार प्रत्येक महिलेला, ज्या महिला या निकषामध्ये बसतात, गोरगरीब महिला आहेत, त्यांना 1500 रुपये दिले जात होते. एका कुटुंबातील दोन महिलांना कमीत जास्तीत जास्त हा लाभ मिळणार होता आणि त्याचबरोबर इतरही वेगवेगळे निकष होते. मात्र निकषामध्ये बसत नसू तरी सुद्धा अनेक महिलांनी याच्यासाठी अप्लाय केलेला होता, अर्ज केलेला होता आणि त्यापैकी अशाच एका महिलेचे ते 7500 रुपये सरकार दरबारी जमा झाल्याची माहिती समोर येते. पुन्हा एकदा सरकार जमा झालेले आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही न्यूज बघितली असेल, ज्या बहिणींनी या ठिकाणी अटी आणि शर्ती डावलून या ठिकाणी फॉर्म भरले होते आणि त्यांना 7500 रुपयेपर्यंत आलेले होते, ते आता वापस त्यांच्या सरकारच्या अकाउंटला वापस गेलेले आहेत, सरकारच्या खात्यामध्ये वापस गेलेले आहेत. या ठिकाणी बघा, लाडक्या बहिणींच्या अर्जांची या ठिकाणी पडताळणी चालू आहे. या 5 निकषांच्या आधारे अर्ज बाद करण्याची प्रोसेस या ठिकाणी राबवली गेली आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तुम्ही चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, Marathi katta. चला तर बघूया आपण काय 5 निकष आहेत. कुटुंबाचे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही बाद होऊ शकतात. घरात कोणाच्याही नावावर 4 चाकी वाहन आहे तुमच्या तरीही तुम्ही या ठिकाणी बाद होऊ शकतात. शासकीय नोकरी असताना घेतलेला योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्हाला बाद करण्यास कारणीभूत ठरेल. इतर शासकीय योजनांचा लाभ सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी असेल तर तुम्ही याच्यातून बाहेर होणार आहेत. आणि विवाहानंतर जर परराज्यात गेलेले लाभार्थी असताल तरीही तुम्ही या ठिकाणून बाहेर निघू शकतात. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत निकष डावलले होते आता ते या ठिकाणी अर्ज बाद होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचे पैसे जर तुम्हाला भेटलेले असतील तर ते वापस आता सरकारच्या खात्यामध्ये जाण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीच्या अपडेटसाठी अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.